माढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील यांच्या 42व्या वाढदिवसानिमित्त आढीव, तालुका पंढरपूर येथे मोफत सर्व रोग निदान शिबिर तसेच नेत्र तपासणी कॅम्प आयोजित करण्यात आले होते. यामध्ये 68 लोकांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यातील 16 नेत्र रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशन करण्यासाठी पुणे येथे नेण्यात येणार आहे. तसेच आरोग्य शिबिरासाठी 104 रुग्णांची तपासणी करून विविध आजारांवर गोळ्या, औषधे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सरपंच हरिदास नवले, भैरवनाथ पतसंस्थेचे चेअरमन विनायक भाऊ चव्हाण, श्री भैरवनाथ पेट्रोल पंपाचे मालक सोमनाथ आबा चव्हाण, यशवंत चव्हाण सर, युवासेना तालुका अध्यक्ष समाधान गोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष सोमनाथ गोरे, समाधान चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माढा उपाध्यक्ष नितीन चव्हाण, चेअरमन योगेश मोरे, परमेश्वर चव्हाण, लक्ष्मण चव्हाण, संचालक भाऊ सुरवसे, हरिभक्त परायण रामदादा चव्हाण महाराज, नवनाथ वसेकर, तानाजी चव्हाण, गणेश मोरे, शरद खाडे, परमेश्वर गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी आरोग्य विभागातून रोपळे पीएससीच्या डॉक्टर संगीता बिराजदार, नेत्र विभागातून डॉक्टर कल्पना चव्हाण व आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते.